नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे दिवाळी पाडवा, म्हणजे दिवाळीचा तिसरा दिवस. तर आजची संध्याकाळला मस्तपैकी आम्ही बाहेरच एन्जॉय करणार आहोत. फक्त मनोहर येणार नाही, कारण का त्याचं काम चाललेलं आहे ना घरात, म्हणून तो येऊ शकत नाही. आणि ते आम्हाला बाहेर जायचं आहे, म्हणजे ताईने बोलवली आहे रात्रीच्या जेवणासाठी. आणि त्याच्या अगोदर मी माझ्या मैत्रिणीकडे जाणार आहे, म्हणजे आम्ही चौघी ज्या मैत्रिणी आहोत ना त्या एकत्र येणार आहोत फराळासाठी. त्याच्या आधीसुद्धा मला अजून एक काम होतं, म्हणजे नेमकं आज ना मला घरी जेवण वगैरे बनवायचं तर नव्हतंच, पण काय झालं, एकाला अर्जंटमध्ये टिफिन पाहिजे होता. तर मी आता नाही पण बोलू शकत, सणावाराचे दिवस आहे, कोणाच्या घरी काय प्रॉब्लेम असतं आपल्याला माहीत नसतं ना. तर मी बोलली ठीक आहे. तर इथे त्यांना 2 प्रकारच्या भाज्या पाहिजे होत्या आणि 8 चपात्या पाहिजे होत्या. तर मी इथे मस्तपैकी चवळी कडधान्याची भाजी बनवलेली आहे, ती 3 प्लेट त्यांना दिलेली आहे. आणि फुल म्हणजे तुम्हाला मी कढई दाखवले ना, बाकी इतकी फुल भरलेली होती आणि 3 माणसांसाठी 3 प्लेट दिलेली आहे. आणि माझी जी प्लेट आहे ना ती बऱ्यापैकी, म्हणजे एक माणसाला एक प्लेट जरी दिली ना ती भरपूर व्यवस्थित खाऊ शकतात ना, अशा प्रकारे मी 3 प्लेट त्यांना भाजी दिलेली आहे, ओली भाजी. आणि पूर्ण भेंडीची भाजी आहे ना ती पाव किलो सगळी बनवून त्यांना दिलेली आहे. त्यांचं टिफिन वगैरे मस्तपैकी पॅक करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ना इथे माझं किचन क्लिनिंगचं वगैरे काम चाललेलं आहे. आपल्याला काही असू दे, म्हणजे बाहेर जेवायला आपण जाऊ दे कोणाकडे किंवा हॉटेलसाठी जाऊ दे, आपलं जे काम असतं ना ते आपण आटपूनच निघायचं असतं. म्हणजे किचन क्लीन वगैरे करून जाणं किंवा ज्या त्या वस्तू व्यवस्थित जागेवरती ठेवणं, ही कामं आपल्याला सुटत नाहीत. मग सगळं माझं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर फक्त मनोहरसाठी मी थोडंसं 2 ते 3 चपात्या ठेवलेल्या, दुपारचा थोडासा भात होता आणि इथे जी भाजी उरली होती त्यातली ओली भाजी ती एक वाटी त्याला ठेवली होती, कारण का तो येणार नव्हता ना म्हणून. तर इथे मस्तपैकी माझी सगळी कामं आटपून घेतलेली आहेत मी. त्या किचन प्लॅटफॉर्म वगैरे सगळं क्लीन वगैरे करून घेतलेलं आहे. इथं मितालीला बोललेली आहे मी, दिवाबत्ती वगैरे लावून घे. त्याच्यानंतर ना छान मस्तपैकी तयार वगैरे होऊन मी निघालेली आहे मैत्रिणीकडे जायला. आणि ते तुम्ही बघू शकता मस्त तिने दरवाजात किती छान कंदील लावलेला आहे, तोरणं वगैरे लावलेली आहेत.
आम्ही येतोय ग. टिंग टॉंग टिंग टॉंग.
चला खोलताय की नाही?
नको येऊ, चला परत.
तुला पटकन दिलं पाहिजे. काल आलात उशिरा. हा? आम्ही बोलत तेव्हा येत नाही.
फोटो बिटो काढून मोकळी. मग दाखवते ती आता मैत्रिणीकडे आलोय म्हणून.
मग
हाय. ए, हाय करा.
ह्या माझ्या कालच्याच मैत्रिणी. हा, ही फक्त मीच होती.
ही नवीन आहे.
हा, ही मीच होती. हा, तुम्हाला सांगितलं ना की मी नाही आहे म्हणून, ती हीच हीच चौथी. आणि आम्ही 4 चौघी, आम्ही या 4 चौघी.
इथे मस्तपैकी ना आम्ही गेल्याच्या नंतर तिने फराळ वगैरे दिलेला आहे. तर आम्ही चौघींनी पण ना गप्पा टप्पा इकडच्या गोष्टी विष्टी करून सगळ्या मस्त मस्ती मजाक चालली होती. खूप एन्जॉय केला आणि फराळ करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सेल्फी वगैरे काढलेले आहेत, फोटो काढणं झालं आणि मस्त मजा करून आम्ही निघालेलो आहोत. सगळ्यांना एकमेकींना बाय बाय बोलून आम्ही निघालो. तुमच्या पण मैत्रिणी आहेत की नाही किंवा तुम्ही पण असं एन्जॉय करता की नाही? आम्ही तर नक्कीच करतो. त्यानंतर मी ताईकडे गेलेली आहे.
हॅपी दिवाळी.
तिथेच खाली ओळखीची इथे भाभी आहे, तिला मी हॅपी दिवाळी करून मग मी ताईकडे गेलेली आहे घरी. आणि बघा तिच्या बाजूला ना एका मुलीने मस्त छान अशी रांगोळी काढलेली आहे लक्ष्मी मातेची. चला तर आता ताईकडे जाऊया.
चला चला चला. ए हॅपी दिवाळी. अरे वा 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 वा. बघा बघ बघ. हा माझ्या लेकीला बघा. जुग जुग जिओ. ताईची परिस्थिती बघा. हे बघ.
हाय गाईज, हॅपी दिवाळी सर्वांना.
हॅपी दिवाळी. बापरे, माझी साडी बघ, माझी साडी बघ.
सगळ्यांना हॅपी दिवाळी.
ही माझी लहान बहीण, लहान बहीण, लहान बहीण. आम्ही पण इथे पण चार चौघीच, बहिणींमध्ये चार चौघीच, एक मीच याच्यामध्ये बाहेर असते ती.
छोटीशी.
तर इथे ताई बिचारी मस्त की तिच्याकडे घरी प्रोग्राम म्हणून तीच आपलं सगळं, तिचा अवतार तर तुम्ही बघितला असेल, बिचारीने चेंज पण केलं नाही. त्याच्यानंतर ती आरामात चेंज वगैरे करायला गेली. पहिलं तिने सगळं जेवण वगैरे आटपून घेतलेलं आहे. आणि काहीही प्रोग्राम असेल ना तर हिच्याकडेच आमचं सगळं गेट टुगेदर असतं.
नंतर मग काढून देशील.
नाही, फक्त कार्ड देतो ना, फक्त कार्ड.
अरे 1 रुपया देईल.
501.
नंतर मग शुभम बरोबर वसूल करेल. किती टिक्का कपाळ भरला.
एवढा टेक तर मूवी मध्ये पण नसतो ना.
हा फक्त तेवढंच तर. हा टेक टेक. हा
काजू कतली नाही भरवलीस.
परत परत.
अरे आशीर्वाद दे. अष्टपुत्र सौभाग्यवती.
इथे मस्तपैकी या लोकांनी ना आपापल्या मिस्टरांना म्हणजे पल्लवीने शुभमला ओवाळून घेतलेलं आहे, छकुलीने तिच्या मिस्टरांना ओवाळून घेतलेलं आहे. तर हे आमचे जावई बापू आहेत आणि बहिणीची मुलगी आहे ही. तर मस्तपैकी त्या लोकांनी ओवाळून वगैरे करून घेतलेली आहे. आणि त्याच्यावरती तेच डिस्कस चाललेलं की ओवाळणीमध्ये काय घालणार वगैरे, मला इतकं पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, तेच चाललं होतं. त्याच्यावरती खूप हसी मजाक वगैरे झालेली आहे आमची. मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे आणि खूप मजा केलेली आहे आम्ही. जेव्हा ताईकडे एकत्र येतो तेव्हा तिची मुलं वगैरे पण असतात घरामध्ये, सगळे सगळे म्हणजे हे बघा अशी कशी एन्जॉयमेंट वगैरे चाललेली आहे ना. आणि नंतरच्या नंतर ना इथे डिस्कस चाललं होतं. ह्या बारक्या बहिणीने आणलं होतं कलाकंद, तर ते दोन प्रकारचे आणले होते. एक आणलेला होता असं ब्राऊन आणि एक आणला होता व्हाईट. तर त्याच्यात मला ब्राऊन पाहिजे आहे, मला व्हाईट पाहिजे आहे, तेच डिस्कस चाललं होतं. आणि त्याची वाटणी चाललेली होती की काय कोणाला किती काय पाहिजे आहे. बघा इथे वाटणी चाललेली आहे. मस्तपैकी मस्त एन्जॉय केलेला आहे तो क्षण. त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत मुलांना घेऊन खाली.
मुलांना फटाके वगैरे फोडायचे होते, त्याच्यासाठी त्या लोकांनी मस्त मजा केलेली आहे फटाके वगैरे फोडून. हे बघा पल्लवीची घाई बघा किती, इतकी घाबरत होती ना ती फटाके फोडायला, तरी पण फोडायचं आहे मला फोडायचं आहे. आणि बघा माझी बहिणीची मुलगी तर अगदी फुल म्हणजे अगदी फटाक्यांमध्ये वगैरे नाचतच होती ती, तिने पण खूप मजा केली आणि सगळ्या मुलांनी वगैरे पण खूप मजा केलेली आहे. तर ताईकडे गेल्याच्या नंतर ना ॲक्च्युली आम्ही खूप एन्जॉयमेंट करतो. सगळे प्रोग्राम वगैरे ना बहुतेक तिच्याकडेच होतात, आमच्याकडे फार कमी होतात पण केव्हा तरी वर्षातून एकदा दोनदा. पण छोटे मोठे काही सण असतील, रक्षाबंधन, भाऊबीज, दिवाळी पार्टी किंवा अजून कोणतेही गोकुळाष्टमी वगैरे सगळं काय असेल ना, तर तिच्याकडेच आमची सगळं गेट टुगेदर वगैरे असं आम्ही तिकडेच एकत्र भेटतो. त्याच्यानंतर इथे ना मस्त मुलांनी मजा फटाके वगैरे फोडल्याच्या नंतर आम्ही सगळे निघालो होतो घरी येण्यासाठी. तेव्हा बघा किती घाबरते बघा पल्लवी आमची, इतकी घाबरते तरी पण फटाके फोडायला पहिला मला फटाके फोडायचे आहेत, तिचं तेच चाललं होतं. छान मस्तपैकी असं एन्जॉयमेंट केलेलं आहे आम्ही मुलांना घेऊन खाली. त्याच्यानंतर आम्ही घरी यायला निघालो तेव्हा परत एकदा सेल्फी वगैरे बनताही है ना. तर छान असं मस्तपैकी आम्ही एन्जॉय केलेला आहे हा दिवाळीचा सण पाडवा. त्याच्यानंतर आम्ही घरी आल्याच्यानंतर छान मुलांनी गाणी वगैरे गायलेली आहेत आणि मस्तपैकी जेवणाचा वगैरे बेत झालेला आहे. तर असा आमचा दिवाळी पाडवा छान मस्त मज्जेत आनंदात गेलेला आहे. चला तर व्हिडिओ आता इथेच थांबवते. पुढे गाणी ऐका आमच्या भाच्याची, माझ्या भाच्याची आणि भाचीची, आणि कमेंट करून सांगा की आवाज कसा आहे या लोकांचा. मस्त काही मज्जा केलेली आहे. आणि आता मी व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.
काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न पाहिले नभास फेरता, गुज आपुले मनास सांगता, होई ऋतुला जरा, त्यात वाटेवरी मोगरा.
चल चल स्टार्ट.
हॅलो.
कहना ही क्या ये मैं एक अनजान से जो मिले, चलने लगे मोहब्बत के जैसे ये सिलसिले, अरमान ऐसे दिल में खिले जिनको कभी मैं न जानूं, वो हमसे हम उनसे कभी ना मिले, कैसे मिले दिल न जाने, अब क्या करें क्या नाम ले, कैसे उन्हें मैं पुकारूं.